भंडारा-पवनी विधानसभा क्षेत्राच्या विकासात भंडारा हे जिल्ह्याचे ठिकाण म्हणून याच ठिकाणाचा जास्त विकास करून पवनीकडे दुर्लक्ष झाले हे कधीही होऊ नये याची दखल घेणारा नेता म्हणून आमदार श्री नरेंद्र भोंडेकर यांच्याकडे बघावे लागेल. भंडारा आणि पवनी या दोन्ही तालुक्यांमध्ये समसमान विकास प्रकल्पांची निर्मिती व्हावी याकडे त्यांचा नेहमी कटाक्ष असतो. त्यातूनच त्यांनी भंडारा जिल्हा क्रीडांगणाचा विकास साधतानाच पवनी येथील तालुका क्रीडांगणाच्या विकासाकडे विशेष लक्ष दिले. पवनी येथे स्थानिक स्तरावर खेळाडूंना उत्तम क्रीडा सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी त्यांनी 10 कोटी रुपयांच्या निधीची व्यवस्था केली आहे. येत्या काळात लवकरच पवनी येथील तालुका क्रीडांगण आणि भंडारा येथील जिल्हा क्रीडांगण आमच्या खेळाडूंसाठी खुले केले जातील. विकासाचा हा झंझावात असाच सुरू राहावा यासाठी एकच संकल्प, पुन्हा एकदा विकास पर्व आमदार नरेंद्र भोंडेकरांच्या पाठीशी आम्ही सर्व.